उपजिल्हा रुग्णालयाची लाईन तुरंत सुरू. उपजिल्हा रुग्णालयाची लाईन तुरंत. उपजिल्हा रुग्णालयाची लाईन तुरंत. उपजिल्हा रुग्णालय प्रशासन, प्रशासन.
तुम्ही शांत राहा म्हणता, आम्हाला मारून टाका गोळ्या घालून, चालते मले.
Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात अंधार अधिकारी उजेडात, रुग्ण मात्र अंधारात. राष्ट्रवादीचे अतुल वांदिले आक्रमक, रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून स्वतःकडून उपलब्ध करून दिले जनरेटर. नवजात बालकांची व प्रसूती झालेल्या महिलांची परिस्थिती गंभीर. हिंगणघाट शहरात आज झालेल्या तुफान पावसाने उपजिल्हा रुग्णालयातील भीषण वास्तव्य चहाट्यावर आले आहे. वीजपुरवठा खंडित झाल्याने पांढरे शुभ्र असलेल्या रुग्णालयात काळाभोर अंधार पसरला होता. गरोदर महिला, प्रसूती झालेल्या महिला, नवजात बालक अंधारात असून श्वास घेण्यास देखील त्रास होत असल्याची परिस्थिती रुग्णालयात आहे. उपजिल्हा रुग्णालयात भरती असलेल्या रुग्णाच्या नातेवाईकाकडून रडत रडत आपली परिस्थिती सांगून अतुल वांदिले यांना रुग्णालयात येण्यासाठी विनंती केली. रुग्णालयात गेल्यानंतर रुग्णालयाची परिस्थिती अतिशय गंभीर होती. ही परिस्थिती बघून स्वतः अतुल वांदिले यांनी उपजिल्हा रुग्णालयात जनरेटर बोलावून घेतले. यावेळी रुग्णालयात ठिय्या मांडून राष्ट्रवादीचे नेते अतुल वांदिले यांच्यासह सुनील डोंगरे, पत्रकार मोहम्मद रफिक, बालू वानखेडे, अमोल बोरकर, दशरथ ठाकरे, श्रीकांत भगत व अनेक नागरिकांनी आंदोलन केले. रुग्णालयात डॉक्टर पोलीस घेऊन आले अशी पहिली घटना हिंगणघाट शहरातील नागरिकांना हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात पाहावयास मिळाली. रुग्णालयातील स्वच्छतागृहामध्ये मोठ्या प्रमाणात माकोडे होते. सर्वत्र घाण पसरली होती व काळाभोर अंधार होता. रुग्णांची बेहाल होते, नातेवाईक परेशान होते.
तुम्ही शांत राहा म्हणता, आम्हाला मारून टाका गोळ्या घालून, चालते मले.
रुग्णालयात वीज नसतानाही जनरेटरची सुविधा उपलब्ध नाही, तसेच पाण्याची सोयही ठप्प असल्याने रुग्णालयातील मूलभूत सुविधा पूर्णपणे कोलमडल्या. रुग्णालयाच्या वार्डमध्ये रुग्ण अंधारात बसलेले असताना अधिकारी मात्र उजेडात काम करताना दिसून आले. त्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे रुग्णालय परिसरात अस्वच्छता व झाडांवरील माकोड्यांचा त्रास अधिक प्रमाणात असल्याने रुग्णांच्या आरोग्याला अतिरिक्त धोका निर्माण झाला आहे. या परिस्थितीची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी उपजिल्हा रुग्णालयाला धाड टाकून पाहणी केली.
त्यांनी रुग्णालय प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर कडाडून टीका केली. रुग्णालय म्हणजे रुग्णांना जीवनदान देण्याचे ठिकाण असते, मात्र हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालय स्वतःच रुग्ण झाल्यासारखे आहे. अंधारात रुग्ण बसलेले असताना अधिकारी मात्र उजेडात आहेत, ही दुर्दैवी बाब आहे असे वांदिले म्हणाले. स्थानिक नागरिकांनी देखील या प्रकारामुळे प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.
काही रेफर करायचं नाही, त्याची जबाबदारी आहे. जर त्या पोराले कमी जास्त झालं एकाही पेशंटला तर तीनशे दोनशे गुन्हे दाखल करीन तुमच्यावर.
आम्ही रुग्णालयात उपचारासाठी आलो, पण इथेच आमचा जीव धोक्यात आहे.
अशा कशाने अवस्था पाहतो
जनरेटर, पाणी आणि मूलभूत सुविधा नसेल तर हे रुग्णालय कसले, असा सवाल नागरिकांनी केला.
समजता का आम्हाला?
व्यवस्था नाही आहे. कधी काही झालं तर याचा जिम्मेदार कोण राहील, मला एक तुम्ही सांगा.
बघा, उपजिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही आलो असताना या परिवाराने बी मला फोन केले, त्याही परिवाराने मला फोन केले की आमच्या भागात येऊन बघा, हे बघा छोटंसं बाळ आहे, कालच त्याचा जन्म झालेला आहे, काल यानं दुनिया पाहिलेली आहे, एकच दिवस झाला फक्त, एक दिवसाचा बाळ. आज त्याची आजी, त्याची आई त्याला हवा घालत आहे. आज इतकी बिकट आणि वाईट परिस्थिती आहे. मला सांगा, जर या बाळाला जर कमी जास्त जर झालं, उदाहरणार्थ इथं ऑक्सिजनची व्यवस्था नाही आहे, आज उपजिल्हा रुग्णालय हे वालं आणि ट्रामा सेंटर आहे, आज नॅशनल हायवेवर असलेलं हॉस्पिटल आहे आणि मोठं हॉस्पिटल आहे.
नाही.
असं असताना जर समजा या बाळाला कमी जास्त जर झालं तर याचं जबाबदार कोण राहील? आम्ही कोणावर गुन्हे दाखल करायचे? उपजिल्हा रुग्णालयाचा जो कोणी अधीक्षक असेल आणि या जिल्ह्याचा जर कोणी रुग्णालयाचा अधीक्षक असेल, मी तुम्हाला ठणकावून सांगतो, जर बाळाला जर कमी जास्त जर काही झालं आणि कोणत्याही रुग्णाला कमी जास्त जर झालं तर तुमच्यावर तीनशे दोनशे गुन्हे दाखल झाल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि गुन्हे दाखल शंभर टक्के आम्ही तुमच्यावर करू.
कोणत्याही रुग्णाला.
आणि जे काही पद्धतीनं तुम्ही हुकुमशाही आणि हिटलरशाहीच्या पद्धतीनं वागून राहिलेले आणि ह्या सामान्य माणसाच्या जीवाशी तुम्ही खेळून राहिलेले आहे, तुम्ही लक्षात ठेवा, हे जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही आता परिस्थिती सर्व जनतेला दाखवू तुमची काय.
हिंगणघाट रुग्णालयाचा हिंगणघाट रुग्णालयाचा पुन्हा एकदा भोगळ कारभार आताच पाहायला मिळत आहे.
निषेध असो.
लाईव्ह पाहून घ्या. मी लोकांना आवाहन करतो, हिंगणघाटच्या जनतेला, ग्रामीण भागाच्या जनतेला, कोणत्याही हालतीत या हिंगणघाट रुग्णालयाची अवस्था पहा. आताच एक महिन्या पहिले एका पेशंटला मुंग्या लागल्या होत्या, तीच परिस्थिती पुन्हा उद्भवलेली आहे. छोटे छोटे एक एक दिवसाचे बाळ ते अंधारात आहे आणि त्याच्या आजी आई दुपट्ट्यानं हवा मारत आहे. ही परिस्थिती, इतकं नालायक निर्लज्ज प्रशासन आणि या आरोग्यमंत्री, महाराष्ट्र शासन काय झोपेत आहे का?
उपजिल्हा रुग्णालयाच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनाच्या.
फक्त विकासाच्या बाता मारते आणि हे असं रुग्णालय चारशे बेडचं कुठं आहे? चारशे बेड फक्त पैसे खासाठी त्याचं भूमिपूजन केलं का?
शंभर तर तुमच्याच्यानं सांभाळणं नाही होत आहे.
अरे संडासाला कुलप लावून ठेवले.
संडासाला कुलप लावून ठेवले हरामखोरांनी.
उशिराच आहे.
महिलांनी कुठं जायचं?
पुरे पेशंट अंधारात आहे, डॉक्टर पूर्ण उशिरात आहे. हॅलो. एक एक टोपलं माकुडे आहे, एक एक टोपलं माकुडे, एका एका ठिकाणी माकुडे माकुडे आमच्या हराम.
एक डॉक्टर इथं उपस्थित नाही.
तो कोणता तो?
गायनिक पेशंट आहे, गायनिक. त्या डॉक्टरचा व्हिडिओ घे. त्या डॉक्टर आल्यावर मादर शोधाने जोड्यानंच मारतो पहिले तर. हरामखोर.
भाऊ बाईट.
त्याची ड्युटी चोवीस बाय सेव्हनची ड्युटी आहे त्याची पावसाळ्याच्या दिवसात.
आंदोलन चालू आहे सरकार दवाखान्यात, पुरी लाईन
नेते नेते नेते.
भाऊ.
दाखवते रे, ते घे, ते घे. किती घेते त्याच्यातले माकड.
बोला ना, बोलता.
आओ ना लोणारेजी.
बोलता.
निर्लज्ज प्रशासनाचा निषेध असो.
उपजिल्हा रुग्णालयातून मला या या भागातल्या पेशंट लोकांचे फोन आले, वारंवार मला फोन येत होते की भाऊ तुम्ही हॉस्पिटलला येऊन बघा, हॉस्पिटलची परिस्थिती काय आहे.
आमदार साहेबांनी बोलवतो नाही. हो ना क्या?
उपजिल्हा रुग्णालयात आल्यानंतर आम्ही ज्या भागात आज बाळाचा जन्म झालेला आहे, एका दिवसाचा बाळ आहे, काही आज त्यांनी दुनिया पाहिली आहे, अशा बाळांच्या आई वडील आपल्या बाळाला हवा देत होते आणि त्या हॉलमध्ये गेल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात उमस होती, इतक्या मोठ्या प्रमाणात गरम होतं, तो टेम्परेचर होतं की ते बाळ आज एक दिवसचं बाळ आहे, त्या बाळाने क्या पाप केलं का, का या उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांनी जन्म घेतला, आज त्याची एवढी इतकी बिकट आणि वाईट परिस्थिती आहे. चार वाजतापासनं लाईन गेली, साडे नऊ वाजले, पण साडे नऊ वाजेपर्यंत लाईन नाही, ते अंधारात आहे, पूर्णपणे अंधारात आहे.
आवाज कमी करा, आवाज कमी करा.
तिथे एक साधा झिरो लाईट नाही, तिथं जनरेटरची या भागामध्ये इथं व्यवस्था नाही हॉस्पिटलमध्ये. अशा बिकट परिस्थितीत त्याची आई आणि वडील आणि आजी त्या बाळाला हवा घालत आहे. जर त्या बाळा आज तो आज लढून आलेला आहे आणि आज अशी वाईट परिस्थितीमध्ये या प्रशासनाला आणि शासनाला आणि या भागातले जे उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर ज्यांच्याकडे चार्ज आहे, जे अधीक्षक आहे, या लोकांना लाजा वाटत नाही.
हो का बरं? का बरं? रूमवर दहाच वाजता आले. दहा दहा अरे दहा वाजले दहा.
जर यांचा मुलगा असता की यांचा नातू असता तर अशा बिकट परिस्थितीत, वाईट परिस्थितीमध्ये त्याला ठेवलं असतं का?
हा हो, वेळ जर लवकर आला तर येऊन जाईल तुम्ही हॉस्पिटलकडे.
या लोकांनी समजायला पाहिजे. आज मी या भागाचा निषेध करतो उपजिल्हा रुग्णालयाचा आणि या भागातल्या सर्व डॉक्टरचा निषेध करतो. आपण म्हणतो, काही नेते लोक म्हणतात की विकास विकास झालेला आहे. अहो कोणता विकास झाला आहे? ज्या बाळाने उपजिल्हा रुग्णालयात एका दिवसाचा जन्म घेतला तो आज गरमीशी
शेअर करा ना रफिक भाई, शेअर करो, शेअर.
अब तेरा नहीं देख कितने भेजा मैंने
लढत आहे, तो अंधारात आहे आणि त्याचे आई वडील त्याला हवा घालत आहे.
मैंने बीजेपी वालों को भेजा आपने.
अशी बिकट वाईट परिस्थिती या उपजिल्हा रुग्णालयाची झालेली आहे.
ये तेरी तेरी पूरी लिंक है, देख पूरी लिंक तेरी है.
म्हणजे डॉक्टर नाही, इमर्जन्सी जर कोणाची तब्येत बिघडली तर या डॉक्टर नाही आहे, गायनिक नाही आहे, ज्यांच्याकडे चार्ज आहे तो डॉक्टर नाही आहे.
हे आले ना सापलं
म्हणून आज आम्ही सर्वांचा निषेध करतो.
डॉक्टर उजिडात आहे आणि पेशंट अंधारात आहे.
अरे डॉक्टर साहेब.